नमस्कार मित्रांनो, विक्रीसाठी आहेत बोरचे 5 बोकड, बिटलच्या 2 पाठी आणि 1 बोकड. सर्व तुम्हाला दाखवणार आहे, डिटेल्स आणि किंमतही सांगणार आहे. पाटील गोट फार्म वरणे, तालुका जिल्हा सातारा या ठिकाणी आहेत. स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे, या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. हे पहा, सुरुवातीला हे बोरचे 5 बोकड पहा, यानंतर बिटलचा 1 बोकड आणि बिटलच्या 2 पाठीही दाखवले जातील पुढे. तर हे 5 बोकड आहेत 3.5 महिन्याचे, सरासरी वजन 18 ते 20 किलोपर्यंत. या 5 बोकडाची किंमत सांगितलेली आहे 60,000 रुपये फिक्स. वय 3.5 महिने, सरासरी वजन 18 ते 20 किलो. हे बोरचे 5 बोकड पाहू शकता आपण. आणि यानंतर बिटलचा बोकड हा पाहू शकता समोर, हा 3 महिन्याचा आहे, वजन 18 ते 20 किलो. याची किंमत 10,000 रुपये फिक्स सांगितलेली आहे. हा एक बोकड, सुरुवातीचे बोरचे 5 बोकड आणि बिटलच्या 2 पाठी, त्यामधली ही एक पाठ आणि अजून एक पाठ आहे. तर या 2 पाठी आहेत 3.5 महिन्याच्या, वजन 18 ते 20 किलोपर्यंत. ही एक पाठ पाहू शकता. या दोन पाठीची किंमत सांगितलेली आहे 20,000 रुपये जोडीची फिक्स. अधिक माहितीसाठी खालील नंबरवर संपर्क नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.